मी हल्लीच एक पुस्तक वाचलं निर्मल कुमार फडकुले यांचं. त्यांनी त्यात एक फार सुंदर लेख लिहिला आहे. त्या लेखात ते एक गोष्ट सांगतात की एका गावात एक महाभयंकर रोग पसरतो आणि त्या रोगाचं औषध फक्त एकाच माणसाकडे असतं. तर तो माणूस संधीचा फायदा घेतो आणि त्या औषधाची किंमत खूप जास्त वाढवतो. त्यावर गावातील एक व्यक्ती त्याच्याकडे येतो आणि म्हणतो की अरे, तू काय करतोयस? गरीब माणसं मरतायत आणि तू संधीचा फायदा घेऊन तुझ्या घरी लक्ष्मी खेळवतोयस. हे जे काही तू करतोयस ते धर्मविरोधी आणि समाजविरोधी कार्य नाही का? त्यावर तो माणूस संतापून म्हणतो की हे बघा, रोग पसरला यात काही माझी चूक नाही आणि राहिली गोष्ट धर्माची, तर मी अन्नछत्र उघडली आहेत. धर्म मला कळतो, पण धर्म त्याच्या बाजूला आणि माझा धंदा आपल्या बाजूला. त्या माणसाला असं वाटतं की करुणा, प्रेम या सगळ्या गोष्टी व्यापारात लागत नाहीत. पण त्याला हे नाही समजत की संकट समयी लोभ बाजूला ठेवून इतरांची मदत करण्यातच खरी माणुसकी आहे आणि हाच खरा धर्म आहे. असंच काहीसं आपल्या सुद्धा आयुष्यात घडतं. अनेक माणसं पुण्य करायला जातात, पण त्यासोबतच ते कुठेतरी पाप करून बसतात. अशीच एक घटना माझ्यासोबत घडली होती. जेव्हा मी लहान होते तेव्हा मी आजीसोबत एका मंदिरात गेले होते आणि ऊन होतं खूप, उन्हाळ्याचे दिवस होते आणि रांगेत आम्ही जेव्हा देवदर्शनासाठी थांबलो होतो तेव्हा आमच्यासमोर एक बाई थांबली होती. त्या बाईने पायात चप्पल नव्हती घातली. चप्पल न घालता ती पुढे गेली, खूप लोटांगण घातले, देवासमोर खूप पैसे ठेवले. मी आजीला म्हटलं की आजी, तिला खरंच देव पावेल ना ग, किती श्रद्धा आहे तिची देवावर. आणि तीच बाई जेव्हा आम्ही जेवणाच्या रांगेत थांबलो होतो तेव्हा एक बा- मुलगी छोटी समोर आली म्हणून शिव्या देते, त्या अक्षरशः शिव्या दिल्या त्या मुलीला. कुत्र्याला तिने लात मारली मध्ये आलेल्या. तेव्हा मी विचार केला की खरंच हिला देव पावेल का? तर माणसाला कधी कधी समजतच नाही की आपण खरंच पुण्य करतोय की पाप करतोय. कुठेतरी ती पुण्य कमवत होती. मी मी नाही म्हणत की देवापुढे लोटांगण घालणं किंवा पैसे ठेवणं हे चुकीचं आहे, पण पुण्य हे फक्त देवापुढे नतमस्तक होण्यात नाहीये, तर एखाद्याची मदत करणं, संवेदनशील राहणं किंवा प्रेम देणं एखाद्याला, हे सुद्धा पुण्य आहे. हे माणसाला समजत नाही आणि तो पुण्यासोबत कुठेतरी पाप करून जातो. यावर संत तुकाराम महाराजांनी फार सुंदर लिहिलं आहे. ते म्हणतात की जे का रंजले गांजले त्याची म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले त्याची म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, देव तेथेची जाणावा.